आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. UPI पेमेंटमुळे आपलं आयुष्य किती सोपं झालं आहे हे सर्वांना माहीत आहे. एका क्लिकमध्ये हजारो रुपयांचे व्यवहार सेकंदामध्ये होतात. रोख पैसे सोबत ठेवण्याची चिंता संपली आणि मित्र नातेवाईकांकडून पैसे मागणंही सोपं झालं. परंतु आता एक मोठी बातमी आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं UPIची person to person collect request सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. याचा अर्थ एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तुम्ही फोन पे, जीपे किंवा कोणत्याही UPI ॲपवर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना किंवा इतरांना थेट पैसे मागण्याची रिक्वेस्ट पाठवू शकणार नाही. समजा तुम्हाला तुमच्या मित्राकडून एक हजार रुपये हवे आहेत. आतापर्यंत तुम्ही ॲपवर त्याची UPI I D टाकून रिक्वेस्ट पाठवत होता. तो स्वीकारायचा, पिन टाकायचा आणि पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायचे. पण आता ही सुविधा सामान्य लोकांसाठी बंद होत आहे. एन पी सी आयने बँक आणि पेमेंट ॲप्सला स्पष्टपणे एक ऑक्टोबरपासून हे फीचर काढण्यास सांगितलं आहे. यामागचा उद्देश ऑनलाईन पेमेंट आणखी सुरक्षित करणं आहे, कारण काही फसवणूक करणारे या फीचरचा गैरफायदा घेऊन लोकांकडून पैसे उकळत होते. तरीही मर्चंटसाठी ही सुविधा कायम राहील. म्हणजेच तुम्ही I R C T C वरून तिकीट बुक केल्यास, फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर शॉपिंग केल्यास किंवा नेटफ्लिक्सचे सबस्क्रिप्शन घेतल्यास हे मर्चंट्स तुम्हाला पेमेंट रिक्वेस्ट पाठवू शकतील. पण तुम्ही तुमच्या मित्राला रेस्टॉरंटचं बिल शेअर करण्यासाठी रिक्वेस्ट पाठवू शकणार नाही. एन पी सी आयनं यापूर्वीही सुरक्षेसाठी पाऊल उचलली होती, जसं की कलेक्ट रिक्वेस्टची मर्यादा दोन हजार रुपयांपर्यंत मर्यादित करणं. आता ते पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.